Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
विपत्तीसम्पदान सुत्त. भिक्खुनो, या तीन विपत्ती संकटे असतात. कोणत्या तीन? शील विपत्ती, चित्त विपत्ती, दृष्टी विपत्ती. भिक्खुनो, शील विपत्ती कशाला म्हणतात? भिक्खुनो, एखादा मनुष्य प्राणीहिंसा करणारा असतो, चोरी करणारा असतो, कामभोगामध्ये मिथ्याचार करणारा असतो, खोटे बोलणारा असतो, चहाडखोर असतो, कठोर बोलणारा असतो, व्यर्थ बोलणारा असतो. भिक्खुनो, याला शील विपत्ती म्हणतात. भिक्खुनो, चित्त विपत्ती कशाला म्हणतात? भिक्खुनो, एखादा मनुष्य लोभी असतो, क्रोधी असतो. भिक्खुनो, याला चित्त विपत्ती म्हणतात. भिक्खुनो, दृष्टी विपत्ती कशाला म्हणतात? भिक्खुनो, एखादा मनुष्य मिथ्या दृष्टीचा असतो, उलट्या डोक्याचा, बुद्धीचा असतो, दानाचे फळ नसते, सुकृत दुकृत कर्माचे फळ नसते, हा लोक नाही, परलोक नाही, माता नाही, पिता नाही, पतन पावून उत्पन्न होणारे प्राणी नाहीत, जगात कोणता सम्यकमार्गी सन्मार्गगामी श्रमण ब्राह्मण अर्हंत सम्यक संबोद्ध नाही, जो या लोकाला तसेच परलोकाला स्वतः हा जाणून अनुभवून त्याविषयी बोलत असावा. भिक्खुनो, ही दृष्टी विपत्ती म्हणविली जाते. भिक्खुनो, शील विपत्तीच्या कारणामुळे प्राणी शरीर सोडल्यानंतर मृत्यूनंतर अपाय, दुर्गती, पतन, नरक यांची प्राप्ती करतात, अथवा चित्तविपत्तीच्या कारणामुळे प्राणी शरीर सोडल्यानंतर मृत्यूनंतर अपाय, दुर्गती, पतन, नरक यांची प्राप्ती करतात, अथवा दृष्टी विपत्तीच्या कारणामुळे प्राणी शरीर सोडल्यानंतर मृत्यूनंतर अपाय, दुर्गती, पतन, नरक यांची प्राप्ती करतात. भिक्खुनो, या तीन विपत्ती असतात. भिक्खुनो, या संपत्ती आहे. कोणत्या तीन? शील संपत्ती, चित्त संपत्ती, तसेच दृष्टी संपत्ती. भिक्खुनो, शील संपत्ती कशाला म्हणतात?
भिक्खुनो, एखादा मनुष्य प्राणी प्राणीहत्यापासून अलिप्त असतो, चोरीपासून अलिप्त असतो, काम भोगासंबंधी अलिप्त असतो, असत्य कथन करण्यापासून अलिप्त असतो, कठोर बोलण्यापासून अलिप्त असतो, तसेच निरर्थक बोलण्यापासून अलिप्त असतो. भिक्खुनो, याला शील संपत्ती म्हणतात. भिक्खुनो, चित्त संपत्ती कशाला म्हणतात? भिक्खुनो, एखादा अलोभी असतो, अक्रोधी असतो. भिक्खुनो, याला चित्त संपत्ती म्हणतात. भिक्खुनो, दृष्टी संपत्ती कशाला म्हणतात? भिक्खुनो, एखादा मनुष्य सम्यक दृष्टीयुक्त असतो, योग्य समजुतीचा असतो, दानाचे फळ असते, हा लोक आहे, परलोक आहे, सुकृत दुकृत कर्म. कम्मट्ठान. बौद्धधम्मात समाधी भावनेसाठी 40 कम्मट्ठानाचे आलंबनाचे महत्त्व. आजच्या धावपळीच्या जीवनात ताण तणाव आणि मानसिक शांततेसाठी बरेच लोक ध्यान साधनेकडे वळले आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आज ध्यान साधना करताना दिसतात. अनेक देशांमध्ये ध्यान साधनेच्या केंद्रांची निर्मिती झालेली आपल्याला दिसून येते. विपस्सना ही ध्यानाची जगभरात प्रसिद्ध असलेली अशी एक पद्धत आहे. बुद्धांनी जे तत्वज्ञान सांगितले त्यातील एक महत्त्वाचे म्हणजे ध्यान होय. पाली भाषेत विपश्यनेचा अर्थ विशिष्ट पद्धतीने स्वतःकडे पाहणे. चित्त, मन अस्थिर असते. ते राग, लोभ, द्वेष, मत्सर अशा क्लेशांनी युक्त असते. ध्यान करत असताना हे क्लेश अडथळे निर्माण करतात. चित्ताची एकाग्रता साधता येत नाही. जोपर्यंत चित्त एकाग्र होत नाही तोपर्यंत विपस्सनेला सुरुवात होऊ शकत नाही. म्हणजेच जे कोणी ध्यान साधनेचा अभ्यास करत असतात त्यांनी ह्या क्लेशांचे दमन केले पाहिजे, शमन केले पाहिजे. क्लेशांचे शमन करणे आणि विपस्सना हे दोन वेगवेगळे भाग आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. पूर्वी ही ध्यान साधना भिक्खू वर्ग करत असत, कारण त्यांचे निर्वाण प्राप्तीसाठी प्रयत्न सुरू असत. आजच्या काळात ध्यान साधना उपासकांसाठी ही उपलब्ध आहे, पण फक्त आनापानसती याचाच वापर केला जातो. आनापानसती यात श्वास हे आलंबन वापरले जाते, मन एकाग्रकरण यासाठी. विशुद्धी मग्गामध्ये 40 आलंबनांचा उल्लेख आढळतो, ज्यांना कम्मट्ठान म्हणतात. ही 40 कम्मट्ठान साधनेत नवीन असलेल्या भिक्खूला दिली जात असत. ही 40 कम्मट्ठान कोणाकडून स्वीकारावीत याचे वर्णन विशुद्धी मग्गात आले आहे. ही 40 कम्मट्ठान कोणाकडून ग्रहण करावीत?
तर ही कम्मठ्ठान तथागतांकडून ग्रहण करावी. तथागत नसतील तर महाश्रावकाकडून, महाश्रावक नसेल तर अनागामी, अनागामी नसेल तर सकदागामी, सकदागामी नसेल तर श्रोतापन्न, श्रोतापन्न नसेल तर एक त्रिपिटकधारी, दोन त्रिपिटकधारी, तीन त्रिपिटकधारी, निकायधारी किंवा अठ्ठकथाचार्य यांच्याकडून ग्रहण करावे. हेही नसतील तर धुतागंधारीकडून ग्रहण करावे आणि हे कोणीच नसतील तर आसनस्थ होऊन तथागत समोर आहे अशी भावना ठेवून स्वतःच ग्रहण करावे. हे झाले कुणाकडून कम्मठ्ठान स्वीकारावे. पण कम्मठ्ठान देत असताना ती सहज दिली जात नसे. वरिष्ठ भिक्खू नवीन भिक्खूचे निरीक्षण करतात. भिक्खूची मानसिकता, वर्तन इत्यादी गोष्टी लक्षात घेऊन निरीक्षण करून 40 कम्मठ्ठानापैकी उचित असे एक कम्मठ्ठान दिले जाते. हे निरीक्षण कसे केले जाते? एक, पहिल्या प्रकारचे निरीक्षण. त्या नवीन भिक्खूची शारीरिक ठेवण कशी आहे, ते कसे वागतात, त्यांची हालचाल कशी आहे, म्हणजे ते चालतात कसे, उभे राहतात कसे इत्यादींचे निरीक्षण केले जाते. 2. दुसऱ्या प्रकारचे निरीक्षण. ते नवीन भिक्खू शारीरिक कार्य कसे करतात, उदाहरणार्थ झाडू कसे मारतात, साफसफाई कसे करतात, चिवर कसे परिधान करतात. 3. तिसऱ्या प्रकारचे निरीक्षण. ते कोणत्या प्रकारचे अन्न खातात, कशा प्रकारे खातात. 4. चौथ्या प्रकारचे निरीक्षण. त्यांची मानसिकता कशी आहे, चित्ताचा प्रकार कोणता आहे, हे सगळं निरीक्षण करत असताना ते भिक्खू कोणत्या ठिकाणावरून आले आहे, म्हणजे कोणत्या परिसरातून, वातावरणातून, कुळातून आले आहे, हेही पाहिले जाते. कारण या प्रत्येक घटकांचा तसा संस्कार त्या व्यक्तीवर होत असतो, हे सर्व पाहिले जाते. कधीकधी निरीक्षणातून हे सर्व समजून येत नाही, तेव्हा समोरासमोर प्रश्न विचारून त्यांच्या स्वभावाचा अंदाज बांधून कम्मठ्ठाने दिली जातात. अशी ही 40 कम्मठ्ठाने खालीलप्रमाणे आहे. 1. 10 कसिणानी. कसिण म्हणजे ध्यान साधनेचा सहाय्यक आलंबन. कसिणावर चित्ताची एकाग्रता करून समाधी साधता येते. 10 कसिण अशी: अ. पृथ्वी कसिण, आ. आपो कसिण, ई. तेजो कसिण, ई. वायो कसिण, उ. नील कसिण, उ. पीत कसिण, ए. लोहित कसिण, ऐ. ओदात कसिण, ओ. आकाश कसिण, औ. आलोक कसिण. 2. 10 अशुभा. शरीर नश्वर आहे तरी त्याप्रती आसक्ती असते. ती आसक्ती कमी किंवा नष्ट करण्यासाठी हे 10 आलंबन दिली जातात. ती खालीलप्रमाणे: अ. उद्दुमात्क, फुगणारे शरीर. आ. विनीलक, निळसर पडलेले शरीर. ई. विपुब्बक, पू झालेले शरीर. ई. विच्छिद्दक, छिद्र पडलेले शरीर. उ. विक्खायितक, प्राण्यांनी खाल्लेलं शरीर. उ. विक्षित्तक, अवयव विक्षिप्त झालेल शरीर. ए. हतविक्षित्तक, शस्त्राचा मारा करून विच्छिन्न झालेल शरीर. ऐ. पुळुक, किडे पडलेल शरीर. ओ. अठ्ठिक, हाडांचा सापळा. औ. लोहितक, रक्त बाहेर आलेल शरीर. 3. 10 अनुस्सतियो, पुन्हा पुन्हा चांगल्या गोष्टींचे स्मरण करणे, त्यावर चित्त एकाग्र करणे. उदा. बुद्धांच्या गुणांचे स्मरण करतात त्याला बुद्धानुस्सती म्हणतात. अशा 10 अनुस्सती आहेत. अ. बुद्धानुस्सती, बुद्धांच्या 9 गुणांचे स्मरण करणे. आ. धम्मानुस्सती, धम्माच्या 6 गुणांचे स्मरण करणे. ई. संघानुस्सती, संघाच्या 9 गुणांचे स्मरण करणे. ई. सीलानुस्सती, शीलाचे स्मरण. उ. चागानुस्सती, मत्सरापासून रहित राहून त्यागात मग्न राहणे. उ. देवतानुस्सती, दान, शील, प्रज्ञा गुणांनी संपन्न व्यक्तीचे स्मरण करणे. ए. उपसमानुस्सती, निब्बाणाच्या गुणांचे स्मरण. ऐ. मरणानुस्सती, 4 प्रकारच्या मरणाचे स्मरण, मरणाचे गुण त्याचे स्मरण. ओ. कायागतास्सती, कायागतानुस्सती, शरीराच्या 32 भागांचे स्मरण. औ. आनापानस्सती, आश्वास प्रश्वासचे स्मरण. 4. चत्सो अप्पमन्यायो, चित्ताच्या 4 सर्वोत्तम अवस्थांना ब्रह्मविहार म्हणतात. अ. मेत्ता, आ. करुणा, ई. मुदिता, ई. उपेक्षा. 5. एकास्त्या, आहार प्रतिकूल संज्ञा, आहार म्हणजे आहरण करणे. परसेप्शन, इथे खाद्यपदार्थांच्या विषयी भावना करणे, म्हणजेच हे अन्न मनात विकारांना जागृत करते अशी भावना करणे आणि त्याप्रती घृणा करणे. 6. एक ववत्थान, यात 4 धातूंचा समावेश होतो. अ. पृथ्वी, आ. आप, ई. तेज, ई. वायू. 7. चत्तारो आरुप्पो, 4 अरूपवाचारचा समावेश होतो. ह. आकाशनंत्यायतन, आ. विज्ञानयतन, ई. आकचिन्यायतन, ई. नैवस्ज्ञानास्न्यायतन. अशा प्रकारे 40 कम्मट्ठानाचा वापर करून साधनेत नवीन असणारे भिक्खू हे क्लेशांचे शमन करतात आणि ध्यान साधनेत परिपक्व होतात. एकदा मन एकाग्र झाले की विपस्सनेला सुरुवात होते.
भवतु सब्ब मंगलम. साधु, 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 साधु.